नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 2 ते 3 दिवस अगोदर एक बातमी आली होती, ती म्हणजेच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी जी घोषणा केली तुकडेबंदी कायदा रद्द होणार, त्याच्या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो, तुकडेबंदी कायदा तुम्हाला माहीतच असेल की समजा एखाद्याच्या जो खातेदार आहे त्याच्या नावावर 15 आर जमीन आहे आणि त्यातले आपल्याला 1 ते 2 आर जमीन खरेदी करायची आहे. परंतु तुकडेबंदी कायद्यामुळे त्या जमिनीचे तुकडे पडत नव्हते आणि आपल्याला 1 ते 2 आर जमीन आपल्याला विकत घेता येत नव्हती. तेच तुकडेबंदी कायदा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर तो काय आहे ते आपण बघूया की तुकडेबंदी कायदा रद्द करण्याची मोठी घोषणा चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी घेतलेला आहे. या निर्णयाने राज्यातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. बावनकुळे साहेबांच्या या घोषणेमुळे महाविकास आघाडीकडून पण स्वागत केलं आहे. या संदर्भात 15 दिवसात SOP केली जाणार आहे. चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी दिलेल्या माहितीनुसार 1 जानेवारी 2025 पर्यंत जे शेताचे तुकडे पडलेत त्याचा व्यवहार करता येत नव्हता, कारण की तुकडेबंदी कायदा असल्यामुळे ते जमीन विकता येत नव्हती. त्यामुळेच तुकडेबंदी कायदा रद्द करण्याची घोषणा बावनकुळे साहेबांनी घेतलेली आहे. जमाबंदी आयुक्त वरिष्ठ अधिकाऱ्यांची समिती यासाठी गठीत केली जाईल. ही समिती SOP करेल. सुमारे यामुळे 50 लाख लोकांना फायदा होणार आहे. या संदर्भातील 15 दिवसाच्या आत सूचना येतील आणि हा निर्णय फायनल होऊन जाईल. तर मित्रांनो,